Hello everyone, welcome back to new vlog. काय रे असं जोर जोरात हळूच पुस ना. आज आहे वेनसडे आणि आत्ता वाजलेत साडे अकरा. हां, साडे अकरा वाजतच आले. तर आम्ही आहे ऑफिसमध्ये. जरा दोन जणांचं मटेरियल द्यायचं आहे, त्यानंतर जायचं आहे आपल्याला एका ठिकाणी. एक खरंच ते कसं घेऊन जायचं पण पिशवीत.
हम्म.
तर एक गाडीचा आम्हाला एकाला पार्ट घेऊन द्यायचा आहे. तो खूप शोधला, तो काही भेटत नाही आहे. तर आता जे मोठे मोठे शॉप्स आहेत तिकडे जाऊन बघूया. पळस्पे साईडला आहेत ते. सो तिथे चेक करूया तिथे भेटतायत की नाही. आणि काही मटेरियल काढायचं आहे अजून वरतून का नाही?
नवरंगची होती ना एक
नवरींची काल एक गोणीच दिलेली.
एक दोन तीन आउटरवाली होती ना.
नाही,
वरतून काढतील का नवरंग तुला? एक आउटर नवरंग, एक आउटर आलू गोबी.
बस एवढंच.
हम्म.
मी पटकन मटेरियल काढून घेते आणि त्यानंतर मग आपण जाऊयात. हळूहळू हळू माझं हे खराब होतं, इथे स्क्रॅच पण आला वाटतं.
हां,
उगच नको ते, ते बघ ते बघ.
मग मग त्या दिवशी बरोबर ठेवला तू.
ठीक आहे ठेव. हेच ह्याच पार्ट आम्हाला आणायचा आहे दुसरा. बघू आता हा बाबा कसं काय करतोय मॅनेज. हम्म. अदानीचं सिमेंट बघा गाईस, अशोक लेलँड मध्ये आलोय आपण.
वो सामने दिख रहा है सर्कल दिख रहा है, उधर ही है.
काका दाखवतायत कुठे अशोक लेलँड. मी फर्स्ट टाइम आले अशा जागेवर.
अं, गुरु अकरा अकरा.
पळस्पेचं सगळ्यात मोठं लेलँडचं आहे, इथे सगळंच भेटतं माझ्या मते. इथे हा पार्ट भेटला तर खूप बरं होईल. इथे सगळे पार्ट्स वगैरे खोलून ठेवले, इथे सगळे कामं होतात I think, मला नीट माहीत नाही आहे.
कुठल्या कुठल्या ब्रॅकेट ते दोनच सांगा.
फ्रेंड्स, इथे ही पार्ट अवेलेबल नाही आहे. एवढा मोठा अशोक लेलँडचं हे शोरूम आहे की काय आहे. इतकं ऊन आहे आणि एवढं मोठं ते शोरूम असून सुद्धा तिथे आपल्याला तो पार्ट अवेलेबल नाही आहे. सो जवळपासच एक आहे, त्यांनी सजेस्ट केलं आहे, तिथे फक्त दोन आहेत ते अवेलेबल. तर बघू तिथे एक भेटेल आणि अजून एक जो आहे तो पुण्याला भेटणार आहे, तर तो पुण्यावरून मागवावा लागेल. सो एक आता आहे जाऊ आणि एक आणि त्यानंतर बघूया मग काय होतंय पुढे. आहे सेकंड शोरूम जिथे आपण आता चाललो आहे. तर इथे चान्सेस आहेत भेटायचे. इथे त्यांनी अवेलेबल आहेत दोन पीसेस सांगितलं आहे. तर बघूयात काय भेटतंय. फोटो पण काढून ठेवायला लावला. पहिले तर मी पाणी पिते यार, खूप तहान लागली मला.
हो, चांगलं लागली.
तुला नाही लागली?
लागली ना.
हां मग देऊ शकतो. तर इथे पण बघितलं, इथे पण नाही आहे. आता परत गेटच्या समोर कुठलं तरी आहे, तिथे अवेलेबल आहे वाटतं. बघूया आता तिथे आहे का नाही. इथेच ना आतमध्ये गेटच्याच इथे ना.
हां.
Let's see किती फिरावं लागतंय का छोट्याशा पार्टसाठी. इथून बाहेर निघालोय आपण आणि इकडेच कुठे ते गेट जे आहे एंट्री केली आहे त्याच्या इथेच भेटतोय म्हणे वर्कशॉप. तर ते गाडी बरोबर आपल्याला गाडी घेऊन जा बोललंय ह्या साईडला. सो चला, इथे सगळे बघा गाड्यांचे पार्ट्स वगैरे भेटतात इथे. अशोक लेलँड
म्हणजे
हां इकडेच असेल. काका नंबर टाकताय.
नंबर कोणी दिला आहे?
ते समोर त्या साईडला आहे ना शोरूम.
कुठे?
आपला फर्स्ट.
ह्याला आपला डीमार्टच्या समोर इकडे आहे.
हां,
पुण्याला बोलले ना, आता हे बोलतात नागपूरला दाखव.
ते मागू शकता सर तुम्ही.
नाही जरा बघावं लागेल.
नाही बोलतो
अच्छा.
ते भिवंडी पण बोललेले, तिकडे पण नाही भेटणार का भिवंडीला?
अँथनी म्हणून काय?
भिवंडीला नाही ते अँटोनी वगैरे आमची डीलरशिप नाही, दुसऱ्याची डीलरशिप.
अच्छा.
आमची डीलरशिप ऑटोमोटिव्ह अशोक लेलँड.
खूप होते तिथे, तिथेही भेटला नाही तो पार्ट. आता डायरेक्ट पुण्याला टाकलाय. सो बघू आता पुण्याला तिथे कॉल करू की तिथे भेटत असेल तर ठीक आहे. तर असं झालं ते काय बाराण्याचे आठाणे आणि काय असतं नाही का ते, तसं झालंय.
हम्म.
एवढ्या एवढ्याशा त्या पार्टसाठी अख्खं जग फिरावं लागतंय. आता तिथे जर असेल तर तिथे अवेलेबल असेल तर आपण पेमेंट तरी करून ठेवू, म्हणजे येताना कोणी घेऊन तरी येईल. बट बघू आता.
ते पार्सल करतील का?
पार्सल ते मला नाही वाटत एवढं करते ते लोक, त्यांच्या स्टाफमध्येच इतके गुंतलेले राहतात कामात. मला नाही वाटत ते पेमेंट देऊन त्यांना साईडला ठेवायला सांगावं लागेल. आणि आता चाललोय आपण साईदीपला. तिथे गोवा पनवेल हायवेवरती आहे. खूप छान जेवण भेटतं. सो चला आपण साईदीपमध्ये बाहेर इथे ही बॅग घ्यायची सोबत की काय करायचं, कोणी घेऊन नाही जाणार, महागाचा पार्ट येतो.
नाही नाही जाणार. प्रवास सांगू.
ठीक आहे चालेल. तर हे आहे आपलं साईदीप.
रिक्षाचा पार्ट आहे.
हम्म हे एंट्रान्स असं काही खूप खाली खाली वाटतंय ना, असं वाटतंय जसं आज कोणीच नाही.
हम्म.
छान आहे इथला ॲम्बियन्स, खूप छान आहे. आम्ही खूप I think एक वर्षाने आलो असेल. हा ना रे, एक वर्षाने आलो. चला जाऊयात मध्ये. छान असतं इथे खूप. हे जे तिकडे आपल्याला हां मांदेली फ्राय, हे साईदीप रेस्टॉरंट आणि इथे आहे हा. काय घ्यायचं आहे मग? मी एक मांदेली फ्राय सांगितली आहे. अजून बघ. तर फ्रेंड्स, आत्ता ऑर्डर केले आपण मटन हंडी आणि नान. बघू आता कसं येत आहे, काय येत आहे. लपेट आता इथला खाल्ला तो तर छान असतो. हंडी बघूयात कशी आहे. बघू. पुदिनाची चटणी आहे ती पण थोडे द्या.
एक वाटी ग्रीन चटणी दे.
तर इथे आपली मांदेली फ्राय आली आहे विथ शेजवान चटणी. पण मला ग्रीन चटणी आवडते. तुला नुसतं घास आवडतो का?
हम्म.
कशी आहे? अगं बाई तोंड. फ्रेंड्स, फटाफट मी हे सगळं फिनिश करते, त्यानंतर तुमच्यासोबत बोलते, कारण मी याची व्हिडिओ काढू शकते पण हा माझी काढत नाही ना, त्यामुळे. यात पीस नका देऊ, फक्त ग्रेव्ही द्या ना बस.
एक पण नको पीस.
Thank you. Friends, इथे आली आपली मटन हंडी आणि आता हा टेस्ट करून सांगेल कसे. लिंबू वगैरे नाही पिळणार का?
लिंबू पिळायचा आहे. तू
हं?
तुझ्यामुळे विसरलो मी.
माझ्यामुळं काय त्याच्यात?
मग
मी बोलली नको पिळू, मीच सांगितलं ना पिळायला.
प्रॉपरली मिक्स करा. सांडवणं कंपल्सरी. कशी आहे? चांगली आहे. ठीक आहे फ्रेंड्स, मी ही संपवते, मग बोलूया मस्त.
मटन नान.
हम्म? हा, मग त्याला. काय फ्रेंड्स, लंच झाला आहे आता आणि मला राईससोबत खूप आवडलं. राईससोबत खूप भारी लागलं मटण हंडी. बाकी खूप उरली आहे, तर ती ती पार्सल करून देणार आहेत. आणि काका आलेत, बघूया बिल किती खेळते इथे. हा, ये ना तू, ये ना, मज्जा येते, ये. असू द्या, मला तर मज्जा येते. ते कॅट पण कसली भारी झोपली बघा. मला तर मज्जा येते, मस्त वाटतं. एवढ्या दिवसाने झोका खेळायला भेटलाय, <laughs> मज्जा येते. हा, कशाला पडेल. हाय कॅट, वाव. चला जाऊ द्या आता, बस झाला. परत कुठे गार्डनला नेशील तुम्हाला खेळायला झोका. ओके गायज, चलो, भरपूर झाला झोका खेळून एक मिनिटासाठी.